आणि आता त्यांच्या अप- अपेक्षा अशी आहे का कोणत्या नव्या चेहऱ्यांनी हा लीड करावा आणि तो फुलेसाहेब आंबेडकर चळवळीचा असावा. काय की फुलेसाहेब आंबेडकर चळवळीचा निव्वळ वापर झालेला आहे आजपर्यंत प्रत्येक पक्षांनी, मग कोणीही आजपर्यंत विचारधारा समाजाची आणि लोकांची समस्या घेऊन कोणी लढला नाही.
लोकां
फक्त फक्त पैसे पैसे, राजकारणातून पैसा लाटण्याकरता ह्या केली आहे. पैसे फसाव, पैसे लगाव, पैसे कमाव, आणि यातून कुठेतरी लोक त्रासले आहेत. आता.
आरोग्याच्या समस्या कशा आहेत तिथे?
आरोग्य दवाखाना तर वाऱ्यावर आहे.
पेशंट तिथे बेड वगैरे अवेलेबल आहे?
बेड वगैरे सर्व आहे, व्यवस्था सर्व आहे.
डॉक्टर डॉक्टर्स राहतात?
डॉक्टर्स कमी आहेत, टेक्निशियन कमी आहेत, एक्सरेवाले कधी येतात कधी नाही येत, असं आहे.
सरकारी शाळा?
सरकारी शाळेची अवस्था खूप बेकार आहे. एक मास्टर हिंदी शाळेत आहे, माझे म्हणजे मला जेव्हा जेवढा माहीत आहे तेवढा एक शिक्षक हिंदी शाळेत आहे, दोन तीन असे बाहेरचे होते, ते पण सोडू सोडू गेले.
नशा करणारे मुलं मिळतील इथं, दारूभट्ट्या खुलतील. दारूचं खूप प्रकोप वाढला आहे. मोहल्ला मोहल्ला दारूवाला झाला आहे. दिल्लीला मोहल्ला क्लिनिकचं होतं, इथं मोहल्ला मोहल्ला दारूचं दुकानं खुलत आहे. असं व्हायला नाही पाहिजे.
माझे मा या आज या तालुक्यात माझी ओळख निवेदन मंत्री म्हणून झालेली आहे. माझ्या या कॅरियरमध्ये अंदाजे अडीच हजारच्या वर मी निवेदन मी दिलेले आहे.
निवेदन.
अडीच हजारच्या वर मी आज आपण माझा फेसबुक पाहाल तर त्याच्यामध्ये आपल्याला भेटेल.
त्यात कामही झाली असतील.
येस, कामं झालेली आहेत.
इथे मग स्मशानभूमी नाही आहे. खूप मोठा मुद्दा आहे का एकही गावाला स्मशानभूमी नाही आहे त्या.
नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात आणि झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. येत्या दोन डिसेंबरला याचे मतदान होणार आहेत आणि तीन डिसेंबरला याचे परिणाम घोषित होणार आहेत. आज आपण सालेकसा येथील एक प्रसिद्ध ठिकाण आहे, हे म्हणजे भैकार कॉम्प्लेक्स. ह्या ठिकाणी दर दिवशी शेकडो लोक राहतात आणि या ठिकाणी राजकीय गप्पा ज्या आहेत त्या होत असतात. आम्हाला माहीत चाललं की ह्या ठिकाणी आम्हाला कोणीतरी बोलणारे मिळतील. आज आम्ही स- सालेकसाला आहोत, भैकार कॉम्प्लेक्सला आहोत. ह्या ठिकाणी सालेकसा ते काही स्थानीय लोक आहेत. ह्या ठिकाणी काही लोक हे स्वतः उमेदवारसुद्धा आहेत. ते नगरपंचायतीमध्ये नगरसेवक असो किंवा नगराध्यक्षाचे उमेदवारी आहेत. नेमके त्यांचे काय मुद्दे राहणार आहेत आणि एकंदरीत सालेकसाचे लोक ह्या निवडणुकीविषयी काय विचार करतात, त्यांचे काय मुद्दे राहणार आहेत, इथे पाण्याची समस्या, शिक्षणाची समस्या, आरोग्याची समस्या असो किंवा एकंदरीत सर्वसामान्य लोक कोणत्या मुद्द्यांवर मतदान करणार आहेत, आज आपण जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत या ठिकाणी काही लोक आहेत, सालेकसाचे स्थानीय लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, काय नाव तुमचं?
शुभम जैन.
शुभमजी.
यस.
शुभमजी, काय काम करता तुम्ही?
मैं मेरा ऐसे धान चावल का काम है.
धान चावल का काम है.
जी जी.
जैसे गोंदिया जिला ही देखे तो अ, चावल नगरी के नाम से पूरे देश में प्रख्यात है.
बिल्कुल.
नगर पंचायत का चुनाव है, अ, दो दिसंबर को यहाँ पे मतदान होने वाले हैं.
जी.
क्या मुद्दे इस बार सालेकसा वालों के रहेंगे, किस मुद्दों के ऊपर इस बार लोग वोट देने की सोच रहे हैं?
देखिए, प- पहली बात तो ये है कि सालेकसा आमगांव खुर्द को आ, बहुत दिनों बाद, एक तेरह साल बाद एक नेतृत्व करने का मौका मिला है। तो ऐसी स्थिति में यहाँ के जो स्थानिक मुद्दे हैं, जैसे पानी की बहुत समस्याएं हैं, जो कुछ हद तक आ, आ, पिछले कार्यकाल जिनका जिन जिन पार्टी का कार्यकाल था, उन्होंने उस चीज़ को एड्रेस करने में थोड़ी सी आ, कमी दिखाई थी।
पानी पुरवठा में समस्या है?
पानी पुरवठा मतलब आ, कहने का मतलब ये है कि जो स्थानिक लोगों को पानी की दिक्कतें होती है, वो एक बहुत बड़ा मुद्दा है।
हम्म
बहुत सारे वार्ड्स में ऐसी स्थिति है कि जहाँ पर पानी नहीं पहुँच पाता है, तो ऐसी ऐसे मुद्दे को एड्रेस करना चाहिए, ऐसा हमारा मत है, लेके आना है।
हम्म क्या इंडिकेशन है लोगों में, क्या चर्चा है? जैसे आपने तो हिंट दे ही दिए, फिर भी क्या लोगों में कौन से, जैसे भाजपा है, राष्ट्रवादी है, कांग्रेस है, शिवसेना मैदान में है, कुछ
जी जी अभी अभी जहाँ तक मैं समझ पा रहा हूँ तो अभी तक के तो लग रहा है कि विजय भाऊ फुंडे का माहौल बहुत अच्छा है। उन उन्होंने लोगों के पिछले तीन साल चार सालों से वो लोगों के काम करते हुए आ रहे हैं, छोटी से छोटी चीज़ों को याद रख रहे हैं, छोटी सी छोटी चीज़ों को एड्रेस कर रहे हैं।
न सालेकसा नगर पंचायत में पिछली जो रेजिम रही है वो सालेकसा आम बाल नगर पंचायत अंतर्गत हमारे आमगांव खुर्द से उन्होंने भेदभाव की प्रक्रिया अपनाई है, जिसमें सबसे बड़ा जो एक मुद्दा है बारिश के समय जल निकासी का। बारिश के समय लगभग लगभग हर कॉलोनियों में, हर वार्ड में एक सबसे बड़ी गौण समस्या जो है वो है उस कॉलोनी से जल निकासी का। जो बारिश का पानी होता है उसमें पानी जो जमा होता है उससे लगभग लगभग हर वार्ड का हर व्यक्ति, हर घर का सदस्य परेशान है, जिसको जिसकी नितांत आवश्यकता है कि उसका उस डैम, डैमेज, डैमेज पानी का जो बारिश का पानी होता है उसके यानी मतलब विलेवाट का एक मौका मिले, वहाँ से निकलने के लिए रास्ता मिले।
पानी जमा होता है, लेकिन लोकांचा कल कुणाकडे नेमका आहे? जर कुणाच्या गळ्यात विजयाची माळ टाकण्याची लोकांची तयारी आहे, ते चर्चा आपण कशा पाहता, काय लोक बोलतात?
सर, लोकांचं असं आहे, लोकांचं तुम्ही सांगू शकत नाही की त्यांच्या मनात काय राहू शकते. त्यांचं बस लोकांचं असं आहे की उमेदवार असा असावा की सर्वसामान्य लोकांनी त्याच्यापर्यंत जाता यावं, त्यांच्या समस्या त्यांना म्हणजे एकदम शांतपणे ऐकून घ्यावं, त्यांच्या समस्या काय आणि त्यांचा निर्विकार करायचा नेहमी प्रयत्न करावा.
बरं, सर्वसामान्यांमध्ये वावरणारा जनप्रतिनिधी इथला नगराध्यक्ष बनावा असं यांचं म्हणणं आहे. ह्या ठिकाणी स्वतः नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत, जे उमेदवार इथून लढत आहेत, ते उमेदवारसुद्धा ह्या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कडून मनोज डोळेजी आहेत. डोळेजी, स्वागत आहे झकास मराठीवर.
धन्यवाद सर.
बरं, काय सांगाल, जनतेने तर आपले आपण लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मुद्दे सांगितले, पिण्याच्या पाण्याची मुख्य समस्या आहे, ह्या ठिकाणी रस्त्यांची समस्या आहे, शिक्षण आरोग्याची समस्या आहे, असे लोक बोलले. काय मुद्दे आहेत तुम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये, तुमचे काय मुद्दे आहेत, लोकांना कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही मतं मागत आहात, काय सांगाल?
सालेकसा हा अतिशय दुर्गम भाग आहे आणि समस्या आहे ना, समस्याचा डोंगर बसलेला आहे इथे. आज तुम्ही साले जसा आमगावपासून मागे समोर निघाला, रोडाची अवस्था पहा, तुम्हाला प्रत्येका तोंडून सिवी निघेल अशी अवस्था आहे. इथे जेम तेम कसे करून नगरपंचायत झाली होती, एवढा भ्रष्टाचार झालेला आहे आणि की त्यांना फाईल जाणण्यापर्यंत मजा करावं लागली. त्यानंतर इथे शिक्षणाची अवस्था, त्या तुम्ही प्राथमिक शाळेत जा, प्राथमिक शाळेमध्ये मुलांना शौचालय आणि पाण्याची व्यवस्था नाही आहे शासकीय शाळेमध्ये. त्याच्यानंतर इथे आतापर्यंत प्रत्येक राजकीय पक्षांना आलटून पालटून लोकांनी सत्ता दिली, पण दोन्हींनी पाहिजे तो न्याय दिला नाही. आणि आता त्यांच्या अपेक्षा अशी आहे का कोणत्या नव्या चेहऱ्यांनी हा लीड करावा आणि तो फुलेसाहेब आंबेडकर चळवळीचा असावा. ह्या की फुलेसाहेब आंबेडकर चळवळीचा निव्वळ वापर झालेला आहे आजपर्यंत प्रत्येक पक्षांनी, पण कोणीही आजपर्यंत विचारधारा समाजाची आणि लोकांची समस्या घेऊन कोणी लढला नाही. फक्त फक्त पैसे पैसे राजकारणातून पैसा लाटण्याकरता ह्या केली आहे, पैसे फसाव, पैसे लगाव, पैसे कमाव, आणि यातून कुठेतरी लोक त्रासले आहेत. आता कुठेतरी एक नवा पर्याय शोधण्याच्या विचारामध्ये आहेत लोक. आणि आम्हाला अपेक्षा आहे ज्या प्रकारचे इथे मुद्दे आहेत मुद्दे आहेत शिक्षण, स्वास्थ्याची अवस्था असते की इथे आमच्या लोकांनी ज लढून झगडून एक्स्ट्रा मशीन आली, किती दिवसापासून दवाखाने आहेत पण एक्स्ट्रा मशीन नव्हती. रोडाची अवस्था एवढी वाईट आहे, नाल्याचे निकासी होत नाही.
नमस्कार, मी विजय सुदामभाऊ फुंडे. इथे खूप प्रॉब्लेम आहे. मागची जे नगरपंचायतची जे सत्ता होती ते बी जे पीच्याच हातात होती आणि तेव्हा आमगाव खुर्द जुळायचा होता, पण तरी पण आमदार आणि खासदार त्यांच्याच बाजू त्यांच्याच पक्षाचे होते. आणि सालेकसा तालुक्यात जेव्हा तुम्ही पदार्पण करता त्या रस्त्याची अवस्था पाहून घ्या, किंवा हे जे सहा गाव जुने नगरपंचायतमध्ये जुळले होते ते त्या गावाची व्यवस्था खूप दयनीय आहे. अशी दयनीय की कमीत कमी ग्रामपंचायत तरी चांगल्या स्तरावर पोहोचले आजच्या तारखेला, पण नगरपंचायत खूप मागे पडली. साध्या मूलभूत सुविधा जे आहेत, आरोग्य किंवा पाणी, पाणी कोणत्याच वार्डात पुरेसं नाही आहे. इथे मग स्मशानभूमी नाही आहे. खूप मोठा मुद्दा आहे का एकही गावाला स्मशानभूमी नाही आहे. त्या शाळा शाळा किंवा अंगणवाड्या हे ना जिल्हा परिषद राबवून राहिला ना ना नगरपंचायत राबवून राहिला, ते वाऱ्यावर आहेत. असे अशा कंडिशनमध्ये ते नगरपंचायतला सोडलं आहे त्या लोकांनी. लोकांची माझ्याकडून खूप अपेक्षा आहे आणि आजपर्यंत आता पन्नास वर्ष झाले ह्या गावाचाच मी पुत्र आहो, तर लोकांची अपेक्षा खूप आहे. त्यांची म्हणजे माझ्याकडं पाहून ते एक विश्वास, त्यांचा विश्वास, आत्मविश्वास जा जागृत होते की हा काहीतरी करेल.
नमस्कार, मी ब्रजभूषण सिंह बैस, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे आणि प्रभाग क्रमांक सहामधून सुद्धा उमेदवार आहे मी.
नगरसेवक आणि नगराध्यक्ष दोन्ही उमेदवार.
हो, दोनही दोन दोनही पदासाठी मी उमेदवार आहेत. आमचा विजन हेच आहे की जे पन्नास वर्षापासून जे चालत आहेत त्याला काहीतरी आता ब्रेक झाला पाहिजे आणि पद्धतीसुद्धा बदलली पाहिजे. कारण की हेच हे तेच ते, ते गेले हे आले, ते गेले हे आले, आता चालणार नाही. मी स्वतः मला या तालुक्यात मी आपल्या सांगू शिक इच्छितो की सर्व विभागात मी स जे अतिसाधारण व्यक्तीने जे काही समस्या बोलली आणि मला जाणवली ती मी सर्वात पुढाकार घेऊन त्या विभागाला सर्वप्रथम निवेदन देतो. आपल्याला इतर पद्धतीने काम करायची आपल्या गरज क भा कधीही भासत नाही, कारण की जी कागज असते हो तो निवेदन साधा निवेदन आमच्या काम करत असते. आणि त्याच आज मा या आज या तालुक्यात माझी ओळख निवेदन मंत्री म्हणून झालेली आहे. माझ्या या कॅरियरमध्ये अंदाजे अडीच हजारच्या वर मी निवेदन मी दिलेले आहे.
निवेदन
अडीच हजारचे वर मी आज आपण माझा फेसबुक पाहाल तर त्याच्यामध्ये आपल्याला भेटेल.
त्यात कामही झाली असतील.
येस, कामं झालेली आहेत. ती कोरा निवेदन नाही, त्याच्यामध्ये कामाची अंमलबजावणी झालेली आहे.
सालेकसाचे युवक काय विचार करतात ह्या वर्षी कुणाला नगराध्यक्ष बनवायचे आहे?
नगराध्यक्ष काँग्रेसची लहर नाही, आग चालली आहे, आग चालली आहे, आग.
धार चालली आहे. आग का बरं?
हा, कारण गावचा मुलगा उभा आहे.
सर्वच गावचेच आहेत.
हा, नाही काही काही बाहेरचे बी आहेत ना, गावचा आहे म्हणून ना. युवकाची एकच समस्या आहे, गावात स्टडीसाठी काही व्यवस्था नाही आहे. सर्व नागपूर हा नाही नाही ते म्हणजे आहे पण छोट्या प्रमाणात आहे, काही डेव्हलपमेंट नाही, काही नाही, कॅम्प्युटराईज नाही वगैरे काही नाही.
लायब्ररीज नाही इथं.
वरतून बेरोजगारी तर माऱ्या माऱ्या आहेत. सब चौका चौकात मुलं बसले दिसतील, कोणी दहा कोणी पंधरा, कारण बेरोजगार आहेत, काहीच काम नाही ना गावात.
हम्म.
सरकारी काम नाही, प्रायव्हेट काम असे नाही का काही नवीन, कारण की पूर्ण बॅकवर्ड क्लास करून ठेवला आहे गावाला.
आरोग्याच्या समस्या कशा आहेत इथले?
आरोग्य दवाखाना तर वाऱ्यावर आहे,
पेशंट तिथे बेड वगैरे अवेलेबल आहेत, डॉक्टर डॉक्टर्स राहतात.
बेड वगैरे सर्व आहे, व्यवस्था सर्व आहे, डॉक्टर्स कमी आहेत, टेक्निशियन कमी आहेत, एक्सरेवाले कधी येतात कधी नाही येत, असं आहे.
सरकारी शाळा
सरकारी शाळेची अवस्था खूप बेकार आहे. एक मास्टर हिंदी शाळेत आहे, माझे म्हणजे मला जेव्हा जेवढा माहीत आहे तेवढा एक शिक्षक हिंदी शाळेत आहे, दोन तीन असे बाहेरचे होते, ते पण सोडू सोडू गेले.
काय अपेक्षा असेल तुम्हाला येणाऱ्या नगराध्यक्षकडून किंवा कसा नगराध्यक्ष पाहिजे तुम्हाला?
जो पण नगराध्यक्ष कामं गावासाठी काम करणारा पाहिजे, भ्रष्टाचार नाहीच पाहिजे. तर काम एवढे पडून आहेत, जसा की मेन म्हणजे पाण्याची समस्या आहे. पाण्याची तर एवढी समस्या आहे आमच्या तिकडच्या एरियात तेरा बारा आणि चौदा तिकडे नळाची व्यवस्था तर जात नाही, कारण वर भाग आहे म्हणून. तर तिथं बोरवेलवर टाकी बसवण्यात आली आहे.
न ते नळ कसं आहे, पाच घराच्या बिचात एक नळ, दहा घराच्या बिचात एक नळ, एक नळ समस्या का जड आहे, घरोघरी पोहोचल्या पाहिजे ते नल. या मग म्हणा दोन घराच्या बिचात असं पाण्याची व्यवस्था बहुत खराब आहे आमच्या इकडे.
ह्या बेसिक मुद्द्यांवर लोक मतदान करणार आहेत.
हो, रोड, रस्ते, नाल्या आणि पाणी लोकांना पाहिजेच का, त्याच्यावाला पाहिजेच का आम्हाला अपेक्षा जास्त नाही आहे, तेवढा पण केल्या पाहिजे.
रोड रस्ते
त्या वार्डात बहुत म्हणजे बहुतच जादा दिक्कत आहे.
रोड रस्ते, पाणी, पिण्याचे पाणी हे बेसिक जे समस्या आहेत हेच मुद्दे यावर्षी इथल्या नगरपंचायती निवडणुकीमध्ये राहणार आहेत असे सर्वसामान्य लोकांचे म्हणणं आहे. आपण उमेदवारांशी सुद्धा बोललो, त्यांचे एकंदरीत काय मुद्दे आहेत ते जाणून घेतलं. आणखी काही स्थानिक आहेत. दादा, काय नाव तुमचं?
निलेश बोरे.
निलेशजी, काय सांगाल, काय मुद्दे ह्या वर्षी सालेकसा नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये राहणार आहेत? सर्वसामान्य लोकांचे काय म्हणणं आहे आणि एकंदरीत कसा नगराध्यक्ष या ठिकाणी हवा आहे?
मग सर्वच लोक इथं काय म्हणतात की विकास करू, विकास करू. विकास कोणीच बोलत असते, विधानसभा असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, सर्व विकास म्हणतात. विकास कुठला व्हायला पाहिजे ते माहीत नाही यांना. विकास व्हायला पाहिजे शिक्षणाच्या आधी. शिक्षणामध्ये जर मुलगा चांगला घडला, एक गावात चांगला शिक्षण मिळाला तर मुलं घडू शकतात. पण इथं नशा करणारे मुलं मिळतील, इथं दारूभट्ट्या खुलतील, दारूचं खूप प्रकोप वाढला आहे. मोला मोला दारूवाला झाला आहे. दिल्लीला मोला क्लिनिकचं होतं, इथं मोला मोला दारूचं दुकानं खुलत आहे. असं व्हायला नाही पाहिजे आणि याच्यावर जो रोख करू शकते असं उमेदवार आपल्याला पाहिजे. त्याच्यानंतर आपण शिक्षणामध्ये बघितलं, शाळा जे जिल्हा परिषद शाळा आहे जीर्ण होत आहे, आता शाळा बंदच्या कगारवर येणार आहे. आपल्या बाजूच्या ज्या बोदलबोडी गावामध्ये पाहिला तर तिथं दोनशे अडीचशे मुलं राहतात शिकणारे. आणि हा आमगाव खुद शहर म्हणतो आपण, जो सालेकसा नगरपंचायतचा भाग आहे, शहरी नाही वाटत, असा ग्रामीण भाग वाटते. का बरं? कारण इथं शिक्षणाची व्यवस्था खूप दुर्व्यवस्था झालेली आहे. इतर जर बाकी म्हटला तर इथलं कर्मचारी बाहेर जातात. का बरं बाहेर जातात? की त्यांच्या मुलांकरिता इथे सुविधा नाही. सुविधा म्हटलं तर शिक्षणाची पॉलिटेक्निक पाहिजे आम्हाला, वेटरनरी पाहिजे, त्याच्यानंतर अजून काही आहे, डिप्लोमा आहे आपल्याला, डी एड बी एडचे आहे, असे कुठले तरी अजून आपल्याला शिक्षणाची व्यवस्था पाहिजे.
काय
तेव्हाच तेव्हाच आपले इथले कर्मचारी थांबू शकतात. जे काँग्रेस पक्षाचे आता जे उमेदवार आहेत विजय फुंडे, या यां यांना लोकांनी पाहिलं आहे, यांच्या वडिलांना, त्यांचं सांगणे येते असं की रस्त्याला राहायचं, कुठेही राहायचं, कुठेही काम करायचं, कुठेही सही मारायचं, असं नाही की माझ्या ऑफिसमध्ये ये, माझ्या घरी ये, मग मी साईन करतो, असं कुठल्याही प्रकारचे असे कॉल चालत आहे गावामध्ये. नगरपंचायत पूर्णच परिसरामध्ये असं बोलणं सुरू आहे.
विजय फुंडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचा कौल आहे असं यांचं म्हणणं आहे. आणखी काही अ, बरं, काय सांगाल तुम्ही, कोणते मुद्दे घेऊन लोकांमध्ये जात आहात, तुमचे काय मुद्दे राहणार आहेत?
सर नमस्कार, मैं विनय शर्मा. सबसे पहले मैं आपका शुक्रिया अदा करना चाहता हूं कि आप उतनी दूर से आके हमारे क्षेत्र में सब उम्मीदवारों की भावनाओं को लोगों तक पहुंचाने का जो आप काम कर रहे हैं, इसके लिए आपका बहुत बहुत धन्यवाद।
हम्म.
सर मैं विनय शर्मा, मेरी पत्नी वार्ड नंबर ग्यारह से खड़ी है, अपक्ष में अपक्ष में सर।
अपक्ष.
इसके पहले मेरी पत्नी वार्ड नंबर चार की मेंबर रह चुकी है।
हम्म.
और अभी जो इलेक्शन है, मुझे ये लगता है सर कि इलेक्शन जो है लोगों की कुछ ही मांग है और कुछ ही ज़रूरत है, बहुत ज़्यादा ज़रूरत नहीं है। और उस ज़रूरत को जो सत्ता पक्ष चाहती तो बहुत पहले से पूरा कर सकती थी, लेकिन ये बदनसीबी है हमारे क्षेत्र के लोगों की कि उनका ध्यान वहाँ तक नहीं गया है। आज अध्यक्ष पद के लिए यदि बात करें तो हमारे छोटे भाई विजय फुंडे ये काफ़ी तीन चार साल से काफ़ी एक्टिव है, लोगों के घर घर तक पहुँच चुके हैं, लोगों के दिल में बस चुके हैं। उसी श्रेणी में हमारे छोटे भाई ब्रजभूषण सिंह बैस, बेशक रहे कोई भी पार्टी के, I don't, कोई फर्क नहीं पड़ता, लेकिन उन्होंने अपने लोगों के दिल में अपनी जगह बनाए हैं, घर घर में जगह बनाए हैं, क्योंकि वो काम करते हैं और आज की जनता को काम करने वाले लोगों की ज़रूरत है। रही बात मेरे वार्ड की, तो मैं सिर्फ इतना बोलना चाहूँगा कि हमारे वार्ड में मैं वो उम्मीदवार हूँ, मेरी पत्नी वो उम्मीदवार है। लोग पहले जाते हैं, बोलते हैं आप हमें वोट दो, बाद में हम काम करेंगे। हम वो उम्मीदवार हैं जिन्होंने पहले काम किए, उसके बाद में लोगों के पास जाके हम वोट मांग रहे हैं। इसलिए अपक्ष की भूमिका में भी आज हम सबसे मजबूत रूप में सबसे सामने खड़े हुए नजर आते हैं अपने आप को। दूसरी बात कैसी थी कि मैंने अपने वार्ड की कम से कम सेवेंटी परसेंट रोड मैंने खुद हमने खुद ने बनवाए हैं, नालिया काम हमने पूरा किए हुए हैं। वहाँ पे सबसे जो अहम एक ज़रूरत है, वो ज़रूरत है वहाँ पे स्वच्छ पानी की, जो पीने के पानी की बहुत निशांत ज़रूरत है वहाँ पे।
पीने का पानी,
जो इतना गंदा पानी आ रही थी, मुझे पहले पता चलता तो मैं बॉटल में पानी भर के लाया रहता, कि मैं उसी वार्ड में बैठक हुई थी हमारी। इतना गंदा पानी लोग पानी नहीं पी पा रहे, वो पानी की निशांत ज़रूरत है। हेल्थ के बारे में बोलोगे, आज पूरी व्यवस्था चरमराई हुई है,
आरोग्य व्यवस्था,
आरोग्य व्यवस्था बहुत ज़्यादा चरमराई हुई है। पिछले मंगलवार की मैं आपको एक नया बात बता रहा हूँ। हमारे वार्ड की वार्ड क्रमांक नौ की हमारी एक मानस भांजी है, उसको डिलीवरी करने के लिए मैडम लेके गए हॉस्पिटल में। डॉक्टर इतना ज़्यादा दारू पिया हुआ था कि उसको दस पंद्रह जगह उसने फालतू चीरे मारा और डिलीवरी यहाँ नहीं हुई और फिर गोंदिया लेके जाना पड़ा। आज हालत ये है और ये सब की सब पूरी उदाहरण सत्ता पक्ष के में जो आमदार साहब है उनको मालूम है, लेकिन पता नहीं क्यों आंखें बंद करके बैठे हुए हैं। आप गोंदिया से आए हुए होंगे, आपको आमगांव से सालेकसा के बीच में जो रास्ता नजर आ रहा होगा वो इतना दयनीय उसकी हालत हो चुकी है कि वहाँ पे अधिकतर दुर्घटना घटित होती रहती है। और ये मुद्दा हमारे ब्रजभूषण सिंह बैस के माध्यम से, संघर्ष समिति के माध्यम से, विजय भाऊ के माध्यम से, हम सभी के माध्यम से कई बार सरकार के नज़रों में लाने की कोशिश की गई है। उसमें आमदार साहब हो, खासदार हो, सबके नज़र में लाने की कोशिश की गई है, लेकिन किसी ने भी उस काम को करने की कोशिश नहीं की है। ये दुर्भाग्य है हम लोगों का।
ये मुद्दे इस बार चुनाव में रहेंगे.
निश्चित रूप से सर, निश्चित रूप से मुद्दा चुनाव में रहेगा। और मुझे ये लगता है कि अभी लोग नए चेहरों को देखना पसंद कर रहे हैं, पुराने चेहरों को देखना पसंद इसलिए नहीं करके उनका कार्यकाल उनके सामने बीत चुका है।
अभी जैसे मेरे भाई शिवनकर ने वो पर अपना परेशानी रखा है कि पानी की व्यवस्था नहीं है पंद्रह अपना बारह तेरह और चौदह वार्ड में, तो मेरे पास उसका एक शानदार एक उपाय है। जो दवाखाने के सामने के आर एच के सामने की जो टैंक है, वाटर टैंक महाराष्ट्र जीवन प्राधिकरण की, वो खाली पड़ी हुई है कम से कम बीस सालों से, और उसमें अगर दो बोर का पानी अगर चढ़ा दिया जाए तो सारी व्यवस्था वहाँ क्लियर हो जाएगी। बस यही चीज़ों से मैं जाना जाता हूँ। छोटे छोटे से साधन क्या है और उसका कहाँ उपयोग करना है मेरे को भले भांति मालूम है, और उसी कारण से लोग आज मेरे को चाह रहे हैं।
एकंदरीत सर्वसामान्य लोकांचे म्हणणं काय आहेत, ह्या ठिकाणी काही उमेदवारी आहेत, नगराध्यक्षाचे असो किंवा मग नगरसेवकांचे असो, कोणत्या मुद्द्यांवर ते अ, मतदान लोकांना मागत आहेत, मतं मागत आहेत आणि लोक का बरं त्यांच्यावर विश्वास करावा यांनी स्पष्टपणे सांगितलं. एकंदरीत सालेकसाची जे मुख्य समस्या आहे, पिण्याची पाणी असो, स्वच्छता असो, आरोग्य व्यवस्था असो किंवा शिक्षणामध्ये असो, ह्या ठिकाणी जी व्यवस्था ही कमकुवत आहे आणि यांचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. आणि हेच जे अ, लहा जे मुद्दे आहेत, जे लोकलचे मुद्दे आहेत, हे सर्व मुद्दे ह्या वर्षी या निवडणुकीला राहणार आहेत. आपण झकास मराठी पाहत आहात आणि आज जी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार.